Fostering personal development and social progress या Bahai Academy चालवल्या जाणाऱ्या अभ्यासक्रमामध्ये सहभागी सर्व घटकांना नमस्कार. आज पर्यावरण, जागतिक तापमान वाढ हे खरंच कळीचे मुद्दे बनलेले आहेत. पर्यावरणामध्ये माणसाने केलेला हस्तक्षेप हा जागतिक तापमानवाढीला कारणीभूत ठरलेला आहे आणि त्यातच दिवसेंदिवस भर होत चाललेली आहे किंवा भर पडत चाललेली आहे. अनेक गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी आपल्याला दिसतात, लोक बोलतात, शाश्वत विकासाची आज चर्चा होते, मात्र त्याच्यामध्ये संख्यात्मकदृष्ट्या माहिती अनेकदा बाहेर येत नाही. यासाठी अतिशय छोटे छोटे प्रकल्प हाती घेणं हे खूप गरजेचं आहे. आपल्या आजूबाजूला जी झाडं आहेत त्या झाडांची प्रकार कोणते आहेत, त्या झाडावरती कोणते पक्षी येतात, कोणत्या प्रकारची जे जैवविविधता त्या झाडांच्या वरती आढळते, हा एक अभ्यासाचा भाग होऊ शकतो किंवा तो अभ्यास शास्त्रीयदृष्ट्या करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचं कारण असं की गुलमोहरासारखं झाड आज आवडीनं लावलं जातं, मात्र या गुलमोहरावरती एकही पक्षी आपलं घरटं करत नाही. त्याच्या उलट हिवरासारख्या झाडावरती की ज्याला खूप काटेच काटे असतात, या झाडावरती असंख्य प्रकारचे पक्षी, अगदी संख्यात्मकदृष्ट्या बोलायचे झालं तर बहात्तर प्रकारचे पक्षी त्याच्यावरती घरटी करतात. तर अशा प्रकारची माहिती नेमकेपणानं आज संशोधकांना सुद्धा उपलब्ध होत नाही, जे आपण अशा छोट्या छोट्या प्रकल्पांच्या माध्यमातून करू शकतो. दुसरा महत्त्वाचा भाग जो आहे तो आपल्या परिसरामध्ये, आपल्या आजूबाजूच्या चार पाच गावांच्या मध्ये कोणत्या प्रकारची झाडं कुठे आढळतात, त्यांना कशा प्रकारचं पर्यावरण अधिक चांगलं असतं, त्या वाढणाऱ्या झाडांचा साधारणपणे वय किती असेल, याचा संख्यात्मक अभ्यास करता आला, तुलनात्मक अभ्यास करता आला तर तो सुद्धा संशोधकांना उपयुक्त ठरतो. आज परिस्थिती अशी झालेली आहे की अनेक विदेशी झाडांना आपण आपली झाडं म्हणायला लागलो. काजूसारखं झाड जर वगळलं तर इतर कोणतंही झाड भारतामध्ये आलं आणि ते भारतीय झालं असं झालेलं नाही. काजू हा दक्षिण आफ्रिकेतून भारतामध्ये साधारणपणे सोळाव्या शतकामध्ये आला आणि पोर्तुगीजांनी तो कोकणच्या भूमीवरती सह्याद्रीच्या पर्वतरांगांची झीज होऊ नये म्हणून लावायला सुरुवात केली आणि काजू अगदी विसाव्या शतकाच्या सुरुवातीला कशा पद्धतीनं खायचा, कशा पद्धतीनं वापरायचा याची भारतीयांना ओळख झाली. जवळपास त्यासाठी सहा ते सात शतकं लाग लागली.
अशा आत्ता सध्याच्या घटकेला भारतामध्ये किती वनस्पती रुजलेल्या आहेत, त्या वनस्पतींना कोणते प्राणी खातात, कोणते प्राणी खात नाहीत, खात असतील तर ते किती प्रमाणात खातात, अशी अशा प्रकारची माहिती गोळा करणं हे सुद्धा शाश्वत विकासासाठी खूप महत्त्वाचा भाग आहे आणि याचा थेट आपल्या सोसायटीवरती, समाजावरती परिणाम होत असतो. उदाहरणादाखल जर सांगायचं झालं तर अगदी चाळीस पंचेचाळीस वर्षापर्यंत घाणेरीचं साम्राज्य आपल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा असतील किंवा बालाघाटचे डोंगर असतील त्याच्यामध्ये आत्ता आजच्यासारखं पसरलेलं नव्हतं. त्या आज जंगली प्राण्यांची, वन्य प्राण्यांची संख्या कमी झालेली आहे. जंगलाचं प्रमाण जसं घटलं तशी या प्राण्यांची संख्या मर्यादित झालेली आहे. त्यामुळं आहे उपलब्ध आहे त्या जंगलामध्ये त्या प्राण्यांना खाद्य मिळायला पाहिजे. पण ज्या वनस्पती खाल्ल्या जात नाहीत आणि ज्या वनस्पती इतर पशुपक्ष्यांचं खाद्य तयार होऊ देत नाहीत अशा वनस्पतींची संख्या जंगलामध्ये वाढल्यामुळं त्यांना शहरामध्ये घुसावं लागतं. ही सुद्धा एक फार मोठी भीषण समस्या आहे. तर अशा जंगली वनस्पतीमध्ये विदेशी वनस्पती की ज्यांना ज्यांचा फटका ह्या वन्यजीवांना बसतो अशा किती प्रमाणात आहेत, हे एक ठराविक क्षेत्र निश्चित करून घेऊन आपण त्याचा अभ्यास केला, त्याच्यावरती एक प्रकारचे आपले निष्कर्ष काढले तर ते निष्कर्ष सुद्धा समाजाच्या विकासासाठी खूप मार्गदर्शक ठरणार आहेत. आणखी एक साधा सोपा प्रकल्प आपल्याला घेता येऊ शकतो. आत्ता पुणे कोल्हापूर या रस्त्याचं सहापदरीकरण चालू आहे. या सहापदरीकरणामध्ये किती एकर क्षेत्र जाणार आहे, पूर्ण रस्त्याचं काढणं आपल्याला शक्य नाही ही गोष्ट मान्यच, पण आपल्या गावाच्या हद्दीपुरतं जर केलं की रस्त्याच्या विकास कार्यामुळं एवढं शेतीचं क्षेत्र त्याच्यामध्ये जाणार आहे, त्याच्यामुळे एवढा हरित पट्टा नष्ट होणार आहे आणि त्या हरित पट्ट्यामुळं ऑक्सिजनचं प्रमाण किती प्रमाणामध्ये घटणार आहे किंवा किती प्रमाणात ते उत्पादित होणार नाही, अशा प्रकारची आकडेवारी काढणं, अशा प्रकारचे निष्कर्ष काढणं, अशा प्रकारचा अभ्यास करणं हा सुद्धा समाजाच्या पुढच्या काळातील विकासाच्या दिशा ठरवताना अत्यंत महत्त्वाचा भाग ठरणार आहे. त्याचबरोबर आपल्या स्थानापासून पंधरा किलोमीटरच्या भागामध्ये पूर्वी आढळत होत्या आणि आत्ता नष्ट झालेल्या वनस्पती कुठल्या आहेत, त्यांचं पुनरुज्जीवन कसं करता येईल, याच्या शासकीय कार्यालयामध्ये ज्या नोंदी आहेत त्या नोंदी तपासणं, याचा संदर्भ घेऊन आज त्याचं प्रमाण किती राहिलेलं आहे अशी तुलनात्मक आकडेवारी सांगण्याची सुद्धा आज गरज निर्माण झालेली आहे. खूप प्रकल्प आहेत, छोटे छोटे प्रकल्प असे घेऊन त्याच्यावरती काम करणं आणि ते प्रकल्प पूर्ण करणं आणि त्याच्यातून समाजाला एक दिशा देण्यासाठी आपला खारीचा वाटा त्याच्यामध्ये समाविष्ट करणं हे गरजेचं आहे. ते आपण सर्वांनी करावं. निश्चितच ह्याच्यातून समाजाला एक दिशा देण्याचं, समाज एक शाश्वत प्रगतीकडे नेण्याचं काम करण्यामध्ये आपला थोडा तरी सहभाग असेल याची मला खात्री आहे. धन्यवाद.